Shri Swamiraj Mauli.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
सोलापूरच्या करकंबे गावची एक गर्भवती स्त्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास गेलेली असताना स्वामी महाराज तिच्या पोटाकडे बघून खदखदून हसू लागले. बाई ओशाळल्या, पण तरी पण महाराजांकडे हात जोडून त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं. तोच महाराज तिच्या पोटाकडे पाहत म्हणाले, अगं जा जा जा, त्या गादीवर बसव त्याला. पुढे बाईंना एक सुलक्षणी मुलगा झाला आणि तो मुलगा खरोखर एका गादीवर जाऊन बसला. स्वामी महाराजांच्या संकेतानुसार त्याला एक राज्यासन लाभले.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, आज जी काय स्वामी समर्थ महाराजांची लीला मी तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे ती खरोखर विलक्षण आहे. कितीतरी लोक महाराजांकडे आले, त्यांना महाराजांची कृपा लाभली, पण या आजच्या प्रकरणात एक गर्भवती स्त्री स्वामी महाराजांकडे आली होती आणि तिच्या गर्भाकडे बघून महाराजांनी संकेत दिलेले आहेत. सोलापूर येथील करकंबे गावची एक अगदी सामान्य घराण्यातली स्त्री, जोशी त्यांचं उपनाव, कसा बसा संसार चालवून त्या चरित्रार्थ पुढे नेत होत्या. त्यावेळेला महाराजांची ख्याती सर्वत्र पसरलेली. कितीतरी लोकांना महाराजांचं जाऊन दर्शन घ्यावं असं वाटत होतं. बाळंतपणाला अगदी टेकलेल्या आणि त्यामुळे त्याची त्यांना चिंता होती. आपलं बाळंतपण नेमकं कसं होईल, आपण सुखरूप बाळंतपणातून पार पडू का, याची चिंता त्यांना नेहमी सतावत असत. आणि म्हणूनच त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाची आस लागली त्यांना आणि त्यांनी अक्कलकोट गाठलं.
काही वेळ तर महाराजांना शोधण्यातच गेला. अखेर कोणीतरी सांगितलं वटवृक्षाखाली महाराज बसलेले आहेत. तेव्हा त्या वटवृक्षाकडे हळूहळू गेल्या आणि महाराजांच्या समोर येताच महाराज त्यांना पाहून इतके खदखदून हसू लागले की त्या ओशाळल्या, त्या लाजल्या बिचारा. पण तरीही कशाबशा त्या स्वामी महाराजांच्या पुढे गेल्या. महाराजांना हात जोडताच महाराजांनी काय सांगावं, महाराज हसतच होते आणि ते हसत हसतच तिला म्हणाले, अगं जा जा जा, त्या गादीवर बसव त्याला. माझं बाळंतपण सुखरूपपणे व्यवस्थितरित्या पार पडावं म्हणून मी महाराजांकडे प्रार्थना करण्यात आली आणि महाराज तर मला जायला सांगतायत आणि गादीवर कुणाला बसवू. तिच्या डोक्यात अगदी विचारांचा कल्लोळ झाला. तिला काहीच सुचेना, महाराज आपल्याला नेमकं सांगतात तरी काय. पण ती महाराजांची आज्ञा होती, महाराजांनी तिला जाण्यास सांगितलेलं. त्यामुळे नकळत तिचे पाय माघारी फिरले आणि ती तिच्या गावी कळंबेला आली. या बाईबाबत किंवा तिच्या बाळंतपणाबाबत आता आपण नंतर बोलूया. तुर्तास आपण घोरपड्यांकडे येऊया. संताजी आणि धनाजी तसं बघायला गेले तर इतिहासातली अति सुप्रसिद्ध जोडी बरं का. त्यातले संताजी घोरपडे हे मूळचे भोसले. घोरपडीच्या सहाय्याने विशाळगड त्यांनी जिंकला आणि तत्कालीन सुलतानाने त्यांना घोरपडे ही पदवी बहाल केली. याच घोरपडे घराण्यातील व्यंकटरावांनी पुढे इचलकरंजी तिथे आपलं राज्य स्थापन केलं. गावाला कोट घालून तिथे एक भला मोठा राजवाडा उभारला आणि या पंचक्रोशीचा सर्वतोपरी विकास केला. पुढे नंतर मग दुसऱ्या बाजीरावाच्या कारकिर्दीत पेशवाईचा अस्त झाला आणि सर्वांसारखं इचलकरंजी सुद्धा या इंग्रजांच्या घशात गेली. तेव्हा तेथील जहागीरदार आबासाहेब घोरपडे हे अठराशे पंच्याहत्तर साली मृत्युमुखी पडले. त्यांना संतान नव्हते. त्यामुळे आता त्या गादीवर बसणार कोण किंवा त्या गादीला वारसा कोण हा प्रश्न उभा राहिला. त्यांच्या विधवा पत त्यांच्या विधवा पत्नी पद्मावती राणी त्या चिंतेत पडल्या. त्या आपल्या गादीला वारसा शोधत होत्या. आता कोणाला तरी दत्तक घ्यायचंच तर कोणतरी जवळचा नातलग असावं. त्यामुळे त्या साहजिक त्यांच्या त्या जोशी घराण्याला आकर्षित झाल्या. आजूबाजूच्या जोशी घराण्यातल्या भरपूर मुलं त्यांनी बघितली, पण कोणी त्याचा फारसा त्यांच्या पसंतीस पडलं नाही. आणि असं करता करता एक दिवशी पद्मावती सरकार एके दिवशी करकंबेला आल्या. करकंबेच्या जोशींच्या घरामध्ये त्या दाखल झाल्या आणि हा जोशींचा हा लहानसा मुलगा खरोखर त्यांच्या पसंतीस पडला. जेमतेम सहा वर्षाचं मूल, काही वर्षांपूर्वी ते गर्भात असताना त्यांच्या मातोश्री स्वामी महाराजांकडे गेलेले असताना स्वामी महाराजांनी त्यांचं ते बाकीत केलं होतं. खरोखर विलक्षण गोष्ट आहे. हा छोटासा लहानगा नारायणराव जोशी पुढे जहागीरदार नारायणराव घोरपडे झाला. भक्तगण, ही जी हकीकत आहे ही आबासाहेब चव्हाण नावाचे ग्रस्त फार पूर्वी माऊली नावाचा अंक चालवीत असत आणि फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट सालाच्या त्या अंकामध्ये त्यांची ही हकीकत आलेली आहे आणि ती लिहून दिलेली आहे ती खुद्द या जहागीरदार नारायणरावांच्या पीएनी, हे नारायणरावांचे पीए भास्कर पंत उर्फ काव्यशेखर हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या घरामध्ये अगदी लहानपणापासून स्वामी समर्थ महाराजांची उपासना चालली होती. ते नारायणरावांच्या पदरी कितीतरी वर्ष होते, पण कधी नारायणरावांच्या देवघरामध्ये जाण्याचा योग आला नाही. पण एके दिवशी असं काही काम होतं की नारायणरावांचा वाट बघण्यापेक्षा त्यांनी सरळ तिथे नारायणरावांच्या वाड्यामध्ये त्यांच्या देवघरात नारायणराव पूजा करत होते तिथे ते दाखल झाले. आणि पाहतात तो काय, जहागीरदार नारायणराव भल्या मोठ्या तसबीरीची पूजा करत होते. ती तसबीर होती स्वामी समर्थ महाराजांची. अगदी मोठ्या भक्तिभावाने त्या महाराजांच्या तसबीरीला अत्तर लावत होते, गंध अक्षता फुलं वगैरे वाहत होते आणि मोठ्या आनंदाने त्यांनी त्याची पूजा केली. त्या तसबीरीला निरांजन ओवाळले आणि पाठी पाहतात तो काय, पाठी त्यांचे भास्कर पंत पीए उभे होते. पीएना सुद्धा हे बघून फार आनंद झालेला, कारण तो काळच तसा होता. स्वामी समर्थ महाराजांना सगळे ओळखत नव्हते. आपण स्वामी महाराजांना ओळखतो, आपण स्वामी महाराजांचे भक्त आहोत, आपण स्वामी महाराजांची उपासना करतो. अगदी तसंच अगदी तसंच आपले मालक जहागीरदार नारायणराव सुद्धा स्वामी महाराजांना भजतात. ते सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचे मनोभावे पूजा करतात. हे बघून भास्कर पंतांना खूप आनंद झाला आणि त्यांनी नारायणरावांना विचारलं, तुम्ही पण स्वामी महाराजांना भजता, तुम्ही पण स्वामी समर्थ महाराजांची पूजा करता? हा प्रश्न ऐकून नारायणरावांना खूप गैरवरून आलं आणि त्यावेळेला नारायणरावांनी ही हकीकत भास्कर पंतांना सांगितली. त्यांनी सांगितलं की मी गर्भात असताना माझी आई स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला गेली होती आणि तिच्या गर्भाकडे, तिच्या पोटाकडे पाहत महाराजांनी संकेत दिलेले होते की जा जा लवकर जा आणि त्याला त्या गादीवरती बसव. त्याला तिला काहीच कळलं नाही महाराज नेमकं म्हणतायत काय. पण महाराजांनी जा जा सांगितलं एवढं मात्र तिला कळलं आणि ती माघारी फिरली. पुढे माझा जन्म झाला, मी सहा वर्षाचा झालो, तोवर काहीच नव्हतं. एक मात्र होतं की महाराजांचं दर्शन घेतल्यापासून आमची आर्थिक परिस्थिती काहीशी सुधारलेली. पण मी सहा वर्षाचा असताना घोरपडे घराण्यातल्या पद्मावती राणी सरकार आमच्या गावात आल्या. त्यांनी मला बघितलं आणि त्यांना मी पसंत पडलो आणि पद्मावती सरकाराने मला दत्तक घेतलं. भास्कर पंत तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मी अगदी खरोखर एकदम सामान्य घरातला मुलगा आहे. सामान्य घरामध्ये माझा जन्म झालेला आहे. पण मी गर्भात असतानाच स्वामी समर्थ महाराजांनी त्या भाकीत केलं होतं की मी या राज्यासनावरती बसणार आहे. महाराजांनीच तसे संकेत दिले होते माझ्या आईला की जा त्याला गादीवरती बसव. आणि आज मी तुम्हाला इथे जहागीरदार नारायणराव घोरपडे दिसतोय. मूळचा मी जोशी, तुम्हाला माहितीच आहे. या जहागीरदार नारायणराव घोरपड्यांची ही हकीकत तसं बघायला गेलं तर पूर्णतः अप्रकाशित, बरं का, पूर्णतः अप्रकाशित. आतापर्यंत ती कोणालाच माहिती नाहीये.
आणि भास्कर पंत सोडले तर या नारायणरावांनी कोणाला ते सांगितलं सुद्धा नाहीये. आपल्या सुदैवाने स्वामी समर्थ महाराजांवरती अंक एकोणीसशे बासष्ट साली आप्पासाहेब चव्हाणांनी जो माऊली नावाचा काढला, त्या माऊली नावाच्या फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट सालच्या अंकामध्ये याची नोंद आहे. भास्कर पंत उर्फ काव्यशेखर याने एक छोटासा लेख लिहून त्या माऊली अंकाला दिलेला आहे आणि तो प्रकाशित झालेला आहे. हा लेख पाहताच मी या घोरपडे घराण्याबद्दल थोडंसं वाचन केलं आणि त्यांचे ते जुने काही संदर्भ शोधत असताना मला नारायणराव घोरपडेंचा मला फोटो मिळाला आणि त्याच्याचमुळे आज हा फोटो मी तुमच्यासमोर ठेवत आहे. भक्तमंडळी, या नारायणराव घोरपडेंनी या इचलकरंजी संस्थानामध्ये खूप सुधार केला, खूप कार्य केलं. त्यांच्यावरती सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचा कृपा प्रसाद होताच बरं का. त्यांनी महाराजांचं कधी दर्शन घेतलं नव्हतं, कारण त्या राज्यासन लाभलं खरं, पण त्यानंतर दोन वर्षांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महाराजांनी देह ठेवला. जेव्हा ते दत्तक गेले तेव्हा पूर्वाश्रमीच्या मातोश्रींनी त्यांना ती सगळी हकीकत सांगितली की तुम्ही गर्भात असताना मी महाराजांच्या दर्शनाला गेलेले असताना महाराजांनी मला असे संकेत दिले होते. त्यामुळे त्यांना सुद्धा महाराजांचं दर्शन घेण्याची खूप आस होती, पण वय लहान असल्यामुळे ते अक्कलकोटला जाऊ शकले नाही. आणि नंतर दोन वर्षांनीच म्हणजे त्यांच्या वयाच्या आठव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला. त्यामुळे महाराजांचं सदैव दर्शन घ्यायचं त्यांचं राहूनच गेलं. पण आपण गर्भात असताना स्वामी समर्थ महाराजांचा तो संकेत मिळाला होता हे ते कधीही विसरले नाहीत. आणि मातोश्रींच्या सांगण्यानुसार त्यांनी सुद्धा उभं आयुष्य स्वामी समर्थ महाराजांची उपासना केली. त्यांचा एकही दिवस असा गेला नाही की महाराजांच्या पूजाखेरीज ते कुठल्या कामाला त्यांनी प्रारंभ केला. जहागिरदार नारायणराव घोरपडे स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त होते हेही फारसं कोणाला माहिती नाही. फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट सालच्या त्या माऊली अंकामध्ये चव्हाणांनी त्याची जर नोंद केली नसती तर आज सुद्धा ते आपल्यापर्यंत ही नोंद आलीच नसती. ही एकमेव नोंद आहे बरं का, एकमेव नोंद. आणि म्हणूनच ते अंक मी शोधले आणि शोधून त्याचे फोटो काढून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. भक्तमंडळी, स्वामी समर्थ महाराज कधी कोणावर कशी कृपा करतील, कधी कोणाला कुठचा आशीर्वाद देतील, कधी कोणाबद्दल काय संकेत सांगतील याचा काहीच नेम नाही.
काहीच नाही म्हणे. आपला जन्म झाल्यानंतर आपल्याला आपला स्वार्थ कळतो, मग आपण महाराजांकडे जातो, महाराजांकडे आपण हात पसरतो, महाराज आपल्याला भरभरून देतात आणि आपण महाराजांचे याचक होतो. आपण स्वतःला स्वामी समर्थ महाराजांचे उपासक मानतो. पण इथे तर काहीतरी वेगळंच आहे. त्यांचा जन्म देखील झाला नव्हता, हे गर्भात होते. त्यांच्या मातोश्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला गेलेले असताना गर्भातल्या त्या बाळाकडे, गर्भातल्या त्या नारायणरावांकडे स्वामी महाराजांनी बघून त्यांना संकेत दिला होता की जा जा जाऊन त्या गादीवर बसा. भक्तमंडळी, खरंच आपले स्वामी महाराज ग्रेट आहेत, ग्रेट. मी हे नेहमी सांगत असतो की आपले स्वामी महाराज ग्रेट आहेत आणि महाराजांसारखं दैवत आपल्याला लाभलंय हा सुद्धा खरोखर महाराजांचा ग्रेटनेस आहे. स्वामी महाराजांची आपल्यावर घडलेली ती कृपा आहे जी सरदार नारायणराव घोरपड्यांना सुद्धा लाभली, त्यांच्या मातोश्रींना लाभली. आणि ते ज्या घोरपडे घराण्यामध्ये दत्तक गेले त्या पद्मावती सरकारना सुद्धा लाभली. त्यामुळे भक्तगण, सरदार नारायणराव घोरपडेंचं स्मरण करूयाच, पण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचं सुद्धा स्मरण करूया. स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया, त्यांच्या लीलांचं स्मरण करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.